हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर आजच्या दिवसाची सुरुवात करणार असं गरमागरम चहा करून झाले, म्हणजे करायला लागले चहा. आता सुंठ पावडर एक टाकायची राहिली चहामध्ये. हा बघा माझा गरमागरम चहा तयार आहे. आज चहा का बरं पिलो माहिती का? रोज चहा पित नाही मी, आज पित्ताची गोळी आहे म्हणून चहा प्यायला लागलो. आता खावा म्हटलं जरा पित्ताची गोळी. हे बघा, गोळी असल्याशिवाय आपण चहा पितच नाही. तर आता बघा मी आंघोळ बिंघोळ करून तयार झाली. आज लवकरच आंघोळ केली. लेकरू आमचं म्हणजे आमचा केदार का नाही आज हनुमान चालीसा ऐकत बसला होता शांत, त्याच्यामुळे त्याला दिला हनुमान चालीसा लावून आणि केली आंघोळ बिंघोळ, आवरली सगळं. आता नाश्त्याला काहीतरी करावं म्हटलं तर मला सगळ्यात जास्त भजे लय आवडते, तर त्याच्यामुळे आज करायला लागलो मी भजे गव्हाच्या पिठाचे, डाळीच्या पिठाचे. तुम्हाला तर माहिती आहे मला आवडत नाही. आणि इथं बघा किती माझ्या नशिबाला का नाही एवढे मोठे कपडे आहेत, कारण आज मालकाने ड्युटीवरचे बी कपडे टाकलेत आणि त्यांचे रेग्युलरचे बी आहेत. हे बघा एवढे मोठे कपडे आहेत माझे. किती काय जरी केलं तरी या बायावाला का नाही घरच्या कामातून कधी मुक्ती भेटेल काय माहिती. आणि ही कामं बायावनीच करावी असा नियम कोणत्या महाराजांनी काढलाय त्यांनाच माहिती आता कुणी काढलाय नियम. जर माहिती असेल तुम्हाला तर सांगा बरं का. तर चला करूया, किचनमध्ये जाते आता, करते काहीतरी आता खायला. तर इथं मी तेल तापाय ठेवलंय, आता टाकावे भजी का मस्तपैकी तेल बी गरम झाले का. आणि इथे ठेवले भजेचं पीठ कालवून. तर चला करते भजे मी आता मस्तपैकी. काही भजे काय करपले ते सगळे. तुम्ही माणसाला आता पातेल्यात तेवढं मोठं पीठ दिसत होतं आणि भजे एवढे एवढेच कसे. तर करत करत खाल्ले तुम्ही, करत करत खाण्याची मजाच वेगळी आहे. खाऊन लवकर कपडे धुवा म्हणत राहू का आमचा वाघ उठून बी बसला लगेच. झोपच नाही का केदू? ह्याला किती बी टोपण नावानं बोलवायचा प्रयत्न केला का नाही तर ते केदारच नाव तोंडात येते सारखं. कसं बघायला बघा उन्हाला. तर बघा मी इथं पीठ चढायला लागले आणि आमचा केदार मला हाक मारायला लागला. आवाज आहे का? केदू काय झालं? काय काय तुझ्याजवळ बसू बसू?
आ तुझ्याजवळ बसू आणि चपा कोण करणार? पप्पाला डबा जेवायचं नाही ग का? आता येते पप्पा घरी, दोन वाजलेत आता, पप्पा येते तर जेवायचंय. हा पप्पाला जेवायचंय. पप्पा आल्यावर कसं शांत बसतोच तसंच आता पण बसायचं. मम्मीला स्वयंपाक करू द्या ना. नको करू, नको. मग काय करू, काय करू? तुझ्याजवळ बसू बसू का? हा नकट्या काय माझ्यावरच रागवतोस का? मी तुझ्यावर रागवल्यावर मी तुझ्यावर रागवल्यावर ओरडू का तुला? ओरडू? काय स्वयंपाक कुणी करायचा? या गोळ्याला झोप म्हणलं तर हा गोळा काही झोपना झालाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.